ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधुरी हत्तीणीला परत द्या, उदगाव येथे मूकमोर्चा काढून निवेदन. नांदणी येथील माधुरी हत्तीणीला परत देण्यासाठी उदगाव येथे आज सर्व समाज पक्ष आणि संघटना यांनी मूकमोर्चा काढून तलाठी व जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हाके यांना निवेदन दिलं.
यावेळी सावकार मादनाईक, संजय चौगले, स्वाती सासने, सरपंच सलीम पेंढारी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सावकार मादनाईक यांनी सर्वांनी हजर राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. आतापर्यंतच्या इतिहासात गावातून असा भव्य मोठा मोर्चा निघण्याची ही पहिलीच वेळ आहे. आजपर्यंत उदगावातून अनेक क्रांतिकारी निर्णय घडलेले आहेत आणि या हत्तीनीला परत आणण्याबाबत सुद्धा उदगावातूनच मूक मोर्चाची सुरुवात झालेली आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष बिडवे, उदगाव.
आपलं जिनसेन महाराज भट्टारक ही नांदणीचं मठ गेले, त्या मठामध्ये 743 गावाच्या आधिपत्याखाली हा मठ आहे आणि त्या मठामध्ये हत्ती पूर्वीपासून चालत आलेला आहे. कारण 40 वर्षे झालं हत्ती आपण नांदणी गावामध्ये तो आहे आणि त्यासाठी माधुरी याला कोर्टाचं काही कारण सांगून, कारण पेटा या संस्थेनं काही सांगितलं आणि ते कोर्टात घातलं, मग हायकोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात आमच्या विरोधात निकाल लागला आणि ते हत्ती माधुरीला घेऊन गेलं. माधुरीला नेल्यापासून तुम्हाला सांगतो सगळ्यांनीच, म्हणजे काल देखील पालकमंत्री आंबेडकर साहेब असतील, या विभागाचे खासदार धैर्यशील माने साहेब असतील, कोल्हापूरचे खासदार मुन्ना महाडिक साहेब असतील, सर्व आमदार राहुल आवाडे असतील, अशोकराव माने असतील, यड्रावकर साहेब असतील, या सगळ्या आमदारांनी, सांगलीचे आमदार खाडे साहेब होते, या सगळ्या कलेक्टर साहेबांच्या पशी म्हणजे चर्चा झाली की बाबा या हत्तीसाठी परत आणण्यासाठी काय करता येईल. त्या वन विभागाच्या मंत्री महोदयांना देखील मुन्ना साहेबांनी भेटले. काल तिथला CEO त्यांनी येऊन सांगितले की बाबा आम्ही हत्ती द्यायला तयार आहे, असे त्यांनी म्हणजे काल आव्हान केलेलं आहे. मग ते एवढं सोपं नाही आहे. कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं नेलेत हत्ती त्या पद्धतीनं परत आणण्यासाठी काही प्रयत्न करायला लागेल. ते ह्या सगळे आमदार खासदार असतील या सगळ्यांनीच, राजू शेट्टी देखील, त्यांनी सगळ्यांनी काल मिटिंग झाली आणि या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी आता मूक मोर्चा चालू आहे. आणि सर्व हे काय म्हणजे हत्तीसाठी एक समाज नाही, कारण पूर्ण आपला तालुका असेल, जिल्हा असेल, कर्नाटक पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी उद्रेक झालेला आहे. आणि त्या हे हत्तीचं प्रेम म्हणजे सर्व समाजाला, कारण हा हत्ती कार्यक्रम पंचकल्याण पूजा असू दे, प्रत्येक कार्यक्रमाला कुणा सगळ्या धर्माच्या कार्यक्रमाला काही मागितलं असतं तर त्या देखील हत्ती जात होता.